मस्त चटपटीत आंबट गोड तिखट अशी कच्च्या कैरीची चटणी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मस्त लागणारी, तोंडाची चव बदलवून टाकणारी, जेवताना तोंडी लावायला काही ना काही हवं असतं, तर अशा वेळेस ही चटणी एकदम उत्तम आणि मस्त या दिवसाचं उन्हाळ्यात कच्च्या कैरीचा भरपूर प्रमाणात वापर केलेला अशी ही चटणी आहे. अजून वेगळ्या पद्धतीच्या चटण्या पण मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती शेअर केलेल्या आहे, तर त्या तुम्ही नक्की जाऊन बघा. इथे बघा मी कच्च्या कैरी घेतलेल्या आहे. एक साधारण अर्ध्यापेक्षा जास्त असा आंबा मी करून घेतलेला आहे आणि त्याच्यात माझ्याजवळ तिळाचं कूट होतं तर ते मी घालून घेतलेलं आहे. मूठभर इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. दाण्याचं कूट पण माझ्याकडे होतं तर ते मी घेऊन घेतलेलं आहे. तुमच्याकडे हे जर नसेल आहे तर तुम्ही तीळ आणि दाणे भाजून घ्या आणि मग ते वापरा. चवीपुरतं इथे मीठ घालायचं आहे. तिखट घातलेलं आहे. जसं तुम्हाला तिखट हवं आहे त्या प्रमाणात इथे तिखट घालू शकता तुम्ही. इथे थोडंसं गोड अशी चव हवी म्हणून साखर घातलेली आहे. इथे पिठी साखरचा पण तुम्ही वापर करून घेऊ शकता जर तुमच्याकडे असेल आहे तर. आणि इथे मी 5 ते 6 सुके मिरच्या घेतलेल्या आहे लाल. तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही इथे मिरच्या जास्त कमी प्रमाणात घेऊ शकता. मस्त अशी खरपूस थोडंसं करून घेणार आहे मी. इथे तोंडात थोडीशी कधी साखरेची कधी आंब्याची अशी चव यायला हवी म्हणून इथे मी खूप प्लेन न करता थोडंसं खरपूस अशी चटणी वाटून घेणार आहे. बघा इतकं सगळं साहित्य आपण टाकलेलं आहे, याच्यात काहीच केलेलं नाही आहे गॅसचं काम. पण जर तुमच्याकडे तिळाचं आणि दाण्याचं कूट नसेल आहे तर ते तुम्ही मात्र भाजून वापरा. इथे हे बघा झालेली आहे. कुठे कुठे आंब्याचे तुकडे छोटे छोटे, कुठे मिरचीचे असे जाडसर दळून घेतलेलं आहे. मस्त तोंडाची चव बदलवणारी ही चटणी आहे, नक्की करून बघा. अशा बऱ्याच प्रकारच्या चटण्या मी माझ्या चॅनलवरती तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, तुम्ही त्या पण जाऊन बघू शकता. दुपारच्या वेळेला काही ना काही जर पोळी पराठा असं काही केलं, पुरीसोबत काही ना काही चटणी हवी असते, तर अशा वेळेला पण ही तुम्ही चटणी वापरू शकता. जेवताना पण मध्ये तोंडी लावायला काहीतरी हवं असतं तर त्या वेळेला पण तुम्ही ही चटणी वापरून घेऊ शकता. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कच्च्या कैरीचा जास्तीत जास्त प्रमाणात अशा चटण्या बनवून वापर करा, खा भरपूर, खूप छान लागणारी आहे आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. छान लागते, आंबट गोड तिखट अशी चवीची ही चटणी आहे, नक्की करून बघा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत अजून पुन्हा.